नमस्कार, मी सलोनी आणि आज आहे नागपंचमी. तर त्यानिमित्तानं तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही निघालो आहे नागपूजनसाठी. बघा, आता आम्ही जाणार आहोत नागपूजन करायला. घरातून निघणार होतो निघालो होतो तेवढ्यात पाऊस पडायला सुरुवात झाली आणि अजून सर्व बायका पण नाही आल्यात म्हणून थांबलो इथे.
चला आता पाऊस गेला. येऊ तर पूर्ण येऊच नाही तर हा.
आणि इकडे नाचाचं डिस्कशन करतायत, आज रात्री नाचायचं आहे त्याचं.
जरा पुढं कर वाट.
तर आज पहिल्यांदाच सर्वात आधी सर्व बायकांच्या आधी आज आम्ही जातोय नागपंचमीला.
आम्ही आज पहिल्यांदाच जातोय. अगं, ती पण रांगोळी आणली.
रांगोळी घातली.
घेतली पण आता आणली ना.
बापरे, इथं ठेवू.
आता नको आधी.
इथं ठेवू.
हा.
आहे ना बरोबर?
हायस हा. ते होते.
आता पुंजू पुंजू ना.
आता का पूज सगळं काढलं तरी पण बाजूला केलं सगळं.
नाही, इकडे लावतो नाही.
हम्म, ते हे येतील ना पानं
हो.
दीपा कुठे गेले तर?
ओवीला आणायला.
चमचा आणला चमचा.
हा.
आणलं नाही.
तिरटा बिरटा घालून.
केलेत कसा निवेद दाखवणार गे तर पान नाही का काय?
पान आणला नाही.
पान तिथं ठेवली होती ना.
हया काय हयातला आण या.
आत कशाला जरा असं असं कर सलोनी तर पान काढ चलो.
तर का तिथं घेऊन येला केलीचा पान ए ते जो ते जो आहे पा- पालका घेऊन ये केली आता बघ.
थांब, आणते थोडं.
हे घालून हे करू ना पुजू का हात?
ते जो हा बघ.
आधी ठेवतात ना.
केलीचं पान केलीचं पान बोला इथं.
हो गया हो गया. हम्म. आधी हळद पिंजर टाका.
तर झाली.
नाही काय टाकली?
होय का? हं. दूध भरपूर आहे.
काय काय
खाली देऊ.
एवढी सा
कमी कमी घाला आणि त्यांना म्हणा पाहिजे.
आमच्या पुरीला भूक लागली ना तर म्हटलं खाऊ दे.
अच्छा हा हे घे. केळीचं पान पाहिजे ना. चल ये.
बस ना.
हम्म. तिथं दही दूध द्यायला राजा.
हा, एक आता इथं कोण येतय?
हे कधी
दही दूध लाया घालतील आता.
दही दूध.
मोठे जाते.
हे आता कुठलं पान आलं?
इथलं काढलं पटकन. थांब थांब, इथं टाकताना का तिथं जाते तिथं पण करा.
तुझं ह्याकच होत की तुला ते सारणी मी दाखवलं.
बाई, आतमध्ये पाणी आहे, त्या पाण्यात पण माझं प्रतिबिंब दिसतंय.
ओबी ये आता, चप्पल नको घालू.
नाही.
चप्पल काढ तिथं.
दूध टाकलं, दही दूध.
दूध टाकलं.
ए ते बापा, इथं चप्पल नाही घालून
नाथोबाच्या तोंडात दूध नाही पडत. माझ्या बंधूचा इस्तार इस्तार वाढव. आता म्हातारी झाली, इस्तार वाढ.
हे आता एखादा नंबर लागू दे.
चला आता या.
धर ग. आरती बिरती आहेत हा.
वाटत
आणली इथं ठेवले हा रथ.
बघ बघ.
आया काटे रोखता.
हे धर, तू द्यायला थांब.
काठी नाही येत खाली.
नको मरू.
नको, हे धर.
चप्पल माझ्या इथं इथे यायचं, इथनं परत चप्पल काढायची.
गेल्या वर्षी सगळं तिथपर्यंत बेनलं होतं असं.
गेलं पण
हे यंदा हे उचलं ना.
मोठी पडली फांती.
ती फांदी तिकडे पडली होती यांनी कसला नाही.
आमची अगरबत्ती काय आणलेली? धूप आणलाय.
शेण आणली हो ना.
त्या ठेवा इथं शेण बाई.
असू दे, धूप आहे ना, असू दे, बस झालं.
ही काय?
अहो धरा, तिथं ठेवा जरा खाली.
कुठं जागा नाही ना.
आणि ते आरती ते खाली निरंजन कसं ते झालं वाकडं तर बघा.
नाही पडणार.
मी तर
कुठे ठेवू?
ते तिथं पुढे.
पाण्यात नाही ठेवा.
तर माणसांना मग प्यायला जागा नाही ना, एका एका नियम जायला हवं.
पाय लावशील आणि बाबा, पण खाली खूप पडू आपण.
आता ह्या तिघींचं चौघींचं झालं मग ते मागे येतील सगळ्या.
तिथं कुठं जायचं? जागा आहे तिथं.
इथं ठेव, राहू दे.
दीदी व्हिडिओ बनवते. नको ग, तुला समजत नाही काय?
मदत नाही.
तुला समजत नाही? नको ना, नंतर जाऊया.
घ्या घे, मिठी.
कोंबड्याचं तोंड हुकू नको हा.
हम्म लांब लांब ठेवला तरी चालेल, जागा आहे. आहे ना का? ठीक आहे इथे.
ही ठेव तिकडे, धर.
राहू दे पोरांना.
हे बघ,
ती तिकडे ठेव,
ठेव इथं इकडे.
इकडेच ठेव.
हं, इथं लांब लांब घाला.
इथं धूप ठेवा, धूप द्या इथे ठेवता.
ही सरळच घालतात का?
काय होय?
नाही, वाकडी घातली.
आता ठेवताना सरळ ठेवलीस.
धूप यावर ठेवाय, धूप आणला आहे ना.
अशी केली अशी.
हा हे घे लाय ना.
धर.
साखर साखर राहिले.
साखर देतात.
मग साखर पण चम्मच मी घ्या, चम्मच हम्म, पाणी द्या.
वलच वली होईल. तांब्या तिकडे आहे बाई, तांब्या घे.
हा धर धर. हे बोंबड फुटलं नसतं ना की बरोबर आलं असतं.
मग मग काय करायचं करायचं होतं नुसती आंघोळ घरातलंच ना.
साखर कशाला घालत?
दही पाच.
साखर पण हवी ना बाय.
ते पायाला.
तेजू ये.
इथनं मस्त व्हिडिओ होतो. मला पण इथनंच घे. लास्टला मी करेन. हा.
ओके, तुला गमी ठेवे ना तुला इथे ठेवले.
जर पप्पी ह्याला घेऊन जाता हो, पाया पडून येऊ दे मग म्हातारेस.
तुझं आहे ना?
होय. त्या बस तिथं आपण आमची पण ठेवली नाही ना.
माझा बाबू.
पप्पी मागो, ओवी येऊ दे फक्त ओवीचा. हलत पिंजर लाव.
ते बरोबर आहे.
इथं इथं
तू जरा आता इथं माझ्या इथे थांब सलो, मला दूधही टाकायला.
हलत पिंजर लावण्यात पास आहे.
तुला
करडा दिसला बस.
तिथं
हम्म. तांदूळ.
घेईल तरी ना आपल्या तरी अशी लागेल. घेईल ना आपल्या तरी लागेल.
काय एक दिवस बाहेर इथं बसलेलं, देवळात गेलं, सगळ्या मूर्त्या बिर्त्या
तांदूळ दोन हातात घे. टाक.
पाय पड.
उचलल्या, देवाऱ्यात आपण गेलो, मूर्त्या बिर्त्या
असं कर, आबाद कर अशी कर.
हम्म?
उचलला, हलत पिंजरीचा सगळ्या दिवस करून आम्ही इकडे बाहेर बोलता. नंतर थोडी बाई आली मागे बराच आतमध्ये गेलं, काढलं बाहेर
एकट्याकडे दे फुलं अजून.
असे नाही, असे हातात घे.
दुसरं नाही बोलताना तिथं बाहेर आला ना आता, पण ते बघायला नाही मी गेलं लगेच.
थांबा. हा. मला नको ना ते.
मला पाहिजे, मला
काढला.
काय
टाकलंस.
हाय हाय.
थांब, काय ह्याच्यात फुलं इथे.
होय, हे चांगलाच केला न तर सकाळी वाटलं होतं उठतोय का नाही उठतोय,
इकडं बघ ओवी.
तिकडं तिकडं बघ.
मग तिने आज नांगोबाला चांगलाच उठतोय.
जरा दे गं दोन फुलं घेतली घालून दे. मी सगळी घातली.
इथं बघ पडलं. थांब, पडू दे.
पडू दे.
फुलं नाही ते तिरड्याची तिरडा तेवढा दे.
तेच ग त्याच्यातली.
कोथिंबीर किती आणलेला?
मग कोणाला लागला तर
अगं त्या ह्याच्यात कोणचं पडलं बघ.
होय.
ते पडू दे, फुलपाखरू आहे.
इकडं दोन बाजूला दोन.
हा.
झालं.
पण नागू बाबा, रडत बिडत सगळं बंद कर.
पाया पड आणि देवाला सांग.
रडत तिथं सगळं जाऊ दे, रडायचं बंद होऊ दे. रडतं लय.
कोम.
किती लाव.
फोटो काढ म्हणून.
भाय.
हा, साप बघ, साप बघ.
हा बघ
हा बघ, दिसत नाही तुला साप?
बघ वर केला.
साप आलाय.
बाई.
पल मागो.
उठ, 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 उठ.
फोटो काढ.
फोटो काय?
ए, दीपा, ते टाकायला जा तू.
आई तुम्हाला ठेवत हो फुलात सगळ्या.
हा, ठेव.
नाही.
होय, धुई, धु.
ठेवला.
काढलास फोटो? नाही, पर तू व्हिडिओ कर त्याचा म्हणून बघ आम्ही पुंदीला तिथं साप आला.
व्हिडिओ केलाय.
पावन मग खरी पूजा.
बघ, साप आला.
हम्म, येऊ दे.
काढलास? काढलास? आमच्यात काढलास?
नाही.
काढ ना.
ह्याला दाखव जर फोटो.
ते कुठं दाखवतो?
मारायचं नाही, घाबरायचं नाही.
गेलं काय का आतमध्ये?
नाही.
हे काय
नाही, हा इथं.
तर तुला नाही दिसत.
तिला ते ढेसा वाचायचा तिच्या.
ये वती आहे. आला आला काय त्याच्यात?
हम्म.
तुझ्या व्हिडिओत आला काय?
हम्म.
व्हिडिओत येऊ दे चांगला. ते म्हणतील खरा पुजली आणि तिथं खरा नाग आला.
तिथंच फिरतोय आणखीन तो पण.
त्याच्यात आला.
हम्म.
हॅलो.
नाही ठेवलं ना कॉल.
वत असं वत घे.
पूजा करणारी पण घे.
घेतली.
आता पण पूजा करताना घे.
कर अजून लाव. ऐसा ऐसा. आता शेवटला कोण आहे?
आता शेवटला तर तुम्हीच ठेवा.
अगं काठी येत होतं ना, मला भीती वाटते.
चला आता शिक लावा.
दिसला.
मग माल घालते.
असू दे.
माल घालावं. ही ही माल घाल.
बसवलं.
हा, घाल अशी. आता चिकटून ठेवायची. हा बस. हा. हा, झालं पिंजर लावा आता आणि काय होतं?
ह्या परवा तुम्ही फोडलं मोबाईल नाही तर फुटली.
नैवेद्य राहू दे.
होय, जवळ तसे गेल्या असं माप होत रान तरी यंदा माप नाही राहणार.
लाल
होय.
आहे ना आठवण तुला?
काय आहे?
मी मला भरपूर भेटलं, तुझ्यापेक्षा जास्त.
सड्या बसले.
तुझ्यापेक्षा जास्त मला भेटलं.
लाया पण आहेत ना, चालेल ना?
काय ग केलं मी?
आज उपासा निर्धार.
आईला काय ग?